हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की आनंद मिळणार आहे. अतिशय आल्हाददायी असं वातावरण निर्माण झालेलं आहे. पाणी जास्त असल्यामुळे मासे काही दिसत नाही जास्त. मासे सगळे कोंडीमध्ये लपलेले आहेत. ह्या अशा मोठ्या मोठ्या कोंडी आहेत, कोंडीमध्ये मासे लपलेले आहेत. मासे आपल्याला रात्रीच मिळतील. रात्री आपण मासे पकडू शकतो. रात्री मासे शांत उभे असतात आणि ते सहजरित्या पकडू शकतो आपण. अतिशय हिरवंगार असं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे आपण बघू शकाल. ह्या जे डोंगर रांगा आहेत ह्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत. रात्री भरपूर वन्यजीव येथे पाहण्यास मिळतात. आम्ही भरपूर वेळा बघितलेले आहेत. डुक्कर, साळींदर, सांबर, गौरेडा, पानमांजर, खवला मांजर. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण भरपूर मजा येणार आहे तुम्हाला. आपण बघू शकता या मेरी आहेत. शेतामध्ये आपल्याला या मेरीवरनं चालायला लागतं, कारण की खाली इकडे सगळं भात लावलेला असतो, भाताची शेती असते, म्हणून आपण मेरीवरनं चालायचे असते. पाणी जास्त असल्यामुळे मासे काय आमच्या मुलांना मिळत नाही आहेत, तर ते फक्त पोहण्याचा आनंद घेत आहेत. मासे रात्रीच मिळणार आहेत. रात्री आम्ही खेकडे मासे पकडायला जाणार आहोत, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. चला तर रात्री भेटू.
नमस्कार. आज व्हाळाला पाणी आलं आहे. भरपूर पाऊस पडला म्हणून व्हाळाचं पाणी वाढलेलं आहे आणि थोडे मासे वरच्या बाजूला चढले आहेत, ते आता आपण पकडणार आहोत. व्हाळाला पाणी भरपूर असल्यामुळे मासे काय आता मिळणार नाहीत, रात्रीच पकडायला लागतील. आपण इथे बघू शकाल करवंद, करवंद आता पिकली आहेत. बघू शकाल आपण करवंद, इकडे भरपूर करवंद आहेत. चला आपण आता पुढे जाऊया. पुढे बघून ठेवूया आपण आता मासे आहेत की नाही, म्हणजे आपण रात्री येऊन पकडू शकतो. ही आमची मुलं इकडे पाण्यामध्ये खेळत आहेत. बघा इकडे कोंड आहे, शेरणीची कोंड म्हणतात त्याला. आपण बघू शकाल शेरणीच्या कोंडीमध्ये आमची मुलं खेळत आहेत.
चला
हे उडी मारून दाखवा रे, हे उडी मारून दाखवा, उडी मारून दाखवा. मुलं पाण्यामध्ये पोहण्याचा आनंद घेत आहेत. शेरणीची कोंड आहे. शेरणीच्या कोंडीमध्ये पाणी जास्त असं नसतं, चार फूट साडेचार फूटपर्यंत आहे. थंड पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा आनंद घेत आहेत आमची मुलं. हे मासे आहे का बघा, आता मग रात्री येऊन पकडूया. दाखवा, एक पकडून दाखवा. आमच्या मुलांनी मासे पकडून आणले आणि आपण बघू शकाल. कुर्ली टाक याच्यात,
आता कुर्ली ह्याच्यात पाण्यात टाकलेली आहे
एक छोटी कुर्ली गावली आणि मासे गावले.
आणि तिला आता आम्ही असे पकडणार आहे. आणि तिने असे डेंगा जरा
बघा पाच किलोची कुर्ली गावलेली आहे.
थांब थांब नको.
तिच्यानंतर कालवण करणार आम्ही. बघा पाच किलोची आहे.
आणि जरा मळे पण जरा एक एक दहा एक दहा दहा किलोचा आहे एक आहे तो, एक वीस किलोचा आहे.
मळवं दाखवा आता. हा मळवा मासा आहे, एकदम मोठा पीस आहे, मोठा पीस आहे एकदम.
हा दहा किलोचा आहे. हा बघा, बघू शकता.
बघा.
हा दहा किलोचा आहे.
जरा उडी मारतात आणि हा दहा दहा वीस किलोचा आहे.